अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमळानना, दुष्ट दानव असुरमर्दना, भक्त काम चकोर चंद्रानना, यादवेंद्रा आदिपुरुषा, हे पयोब्धिवासा यदुकुळटिळका, पुढे बोलवी कथानका, जेणे श्रोते चित्त दोंदिका आनंदाब्धी उचंबळे. मागील अध्यायी सौराष्ट्रगामी गोरक्षाने मीननाथा मारुनी पुन्हा उठविले परीक्षा देऊनी श्रीगुरूंच्या भावनी. मच्छिंद्रे धरुणी अज्ञानपण मीननाथा सवे केले रुदन, परी गोरक्षांचे जाणीवपण परीक्षेते आणले. असो या परी तेथून निघून मार्गी करीत चालले गमन. तो तैलंगदेसी गोदा संगमन समुद्रतीरा पातले. गोदा संगमी करुणी स्नान आत्मलिंग शिवाते भावे पूजन. तेथुनी गोदेचे तट धरून पश्चिम दिशे गमताती. तो बारा लिंगातील लिंग समर्थ आवंढ्या आणि परळी वैजनाथ. तै करुणिया सव्य गोदातीर्थ घेऊनिया चालले ते. मार्गी चालिता गोदासव्य तो वाल्मिकस्थान विपिनमय गर्भगिरी पर्वताप्राय येऊनिया तेथे पोचले. ते रान कर्कश अचाट गगनचुंबित तरु अपाट तया माझी तृण अपाट न मिळे वाट चालावया. व्याघ्र जंबूक शार्दूळ हरी वराह रीस काना काननांतरी हिंडती ते उन्मत्तापरी उग्र वेश दावुनिया. जाळिया केली वेली कर्दळी सघन की जेथे रश्मीचे न पावे दर्शन की अर्कोदया लपे गगन ऐसा भास वाटतसे. बोरी बाबळ पळस शमी रातांजन कंदर्प अनेक नामी खैर हिंवर कंड कंटकधामी काननांत तरु मिरवती मिरवती. एक तुराट्ट अर्की फुल्लाट वर कड तीक्ष्ण कंटकनाश कंटकनट तेवी कनक खंडजाळी अचाट पर्णकुटिका जैसी की तया माझी तृण उचित स्थावर तरु झाले व्यक्त. तेने धारा धरादेवीचे सहसा नितांत झाकिन्नले शरीर. महा ते कानन सुरस वसन नेसविले भूदेवीस हरितवर्णी कुसुमपदरास बुटलिंगी मिरविलीस. म्हणाल कासया नेसली वसन तो परपुरुष दिनकर गणनी गगनी. म्हणून कुळवंत दारा लज्जेने सो शरीरा लपवीती. म्हणून मित्रकांता जागा सांडुनी बैसल्या अंबुजभागा धारादेवीच्या लज्जित मार्गा लक्षणिया लक्षिले. ऐसिया परी कानन अचाट दर्शन नोहे महिपाट तेथे पाहुनी मच्छिंद्र सुभट मना माझी दचकला दचकला परी कवन अर्थ कनकवीट जे होती भस्म झोळीत. तस्कर कोणी हरतील तिथे म्हणुनी चित्ती विस्मित. तैसा नव्हे आणिक अर्थ गोरक्षाते लोभी स्वार्थ. पाहावया परीक्षेते मच्छिंद्रनाथ उदेला. आपोन घेऊनी अज्ञान पाहे गोरक्षाचे लक्षण. ना तरी प्रतापवान तस्कर भय त्या नाही. की ये तमाचा प्रताप जेटी अर्का संचरे भयपोटी. की उदची बळे चंचुपुटी लागता कोप काय थरथराटे. की मशकाचे उड्डाणे मंदारचळ व्यापेल की भयाने. की सर्पकृत किंवा वृश्चिक दंसाने खगेंद्रा काय भय त्याचे. तन्नाये मच्छिंद्रनाथ पाळू न शके तस्कर भयाते. परी गो श्री गोरक्षाचे चित्त परीक्षेसी उदेल कल्पुनी चित्ती ऐसिया परी. मग गोरक्षाते जती वागुत्तरी बोलता झाला काननांतरी. पाचारुनी निकटत्वे म्हणे वत्सा एक बा कैसे उद्धट दिसे विपिन कर्कश. तरी काही भय अरण्यास नांदते की तस्करे. परमपूर्ण व्यक्त तरु दाटी जेथे अर्क न पडे दृष्टी. ऐसे काननी कर्कश पोटी मज भय आज संचरले. तरी बाळा प्रज्ञावंता आहे की नाही भय सांगाता. तस्कर भयाची समूळ वार्ता काननांत न येवोया. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष विचार करी मनात. म्हणे तस्कर भय गुरु ते काय म्हणून उदेल. तया शब्दोदयाचा अर्थ श्रीगुरुजवळ असेल वित्त. म्हणून हा शब्द उद्यमंत झाला असेल निश्चयी. तरी तो म्हणे ताता कैसे समजवावे फुलावरुनी रुखा द्यावी नावे. ऐसे शब्दावरुनी मान समजावे ओळखावे सुज्ञानी. तस्मात गुरुपाशी विद्द वित्त आहे काय ऐसे विचारित. तरी या शब्दाची अशी भ्रांत निरसुनी दूर करावी. ऐसे योजुनी गोरक्षनाथ मौन धरुणी मार्गी चालत. परी काननी अधिक अधिकोत्तरात भयानक दिसे पदोपदी. जव जव कानन भयानक दिसे तव तव गोरक्षा मच्छिंद्र पुसे. म्हणे बा अरण्य बहु कर्कश पदोपदी दिसतसे. तरी तस्कर भक्ष तस्कर भय येथे आहे की नाही सांग माते. परी गोरक्ष उत्तराते काहीच तयाते न देई. जैसा विश्वामित्र समर्थ मखरक्षणा त्या श्रीरामार्थ स्तविता तेथे दशरा दशरथाते. परी उत्तर न देई काहीच त्याचे न्याये गोरक्ष मौन धरुणी. गमतसेची सु सुपंत वनी तो पुढे चालता देखिले पाणी. संचळपणी स्थिरावले उदक पाहता संचळवंत. गोरक्षा वदे मच्छिंद्रनाथ म्हणे बा गोरक्षा संचरत येथे उदक आहे नेटके. तरी माझी झोळी कक्षेत घालून पुढे काहीसे करी गमन. तो मीही येतो लगबगे करून दिशा फिरुनी प पाडसा. ऐसे म्हणता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्ष म्हणे त्यास. मग स्कंधी वाहुनी मीननाथास कक्षी झोळी घातली. परी घालिता कक्षे झोळी वजनवस्त लागे हस्त कमळी. मग मनात म्हणे प्रतापबळी भय यातची नांदतसे. ऐसे म्हणूनी स्वचित्तात स्कंधी वाहुनी मीननाथ मच्छिंद्रा सोडूनी स्थिल्लरात पुढे जात सशिष्य. पुढे जाता शतपावली कक्षेतुनी भिक्षा झोळी काढिली. त्यात पाहता देखिली वीट उत्तम हाटकाची. पाहताची दृष्टी कनकवीट म्हणे की फुका भ्याला मच्छिंद्रनाथ सुबट. मग दाट लक्षुनी तृण अपाट जुगारिली वीट त्यामाजी. त्या कनकविटे समाकृती पाषाण पाहुनी गोरक्ष जती झोळीत घालुनी कक्षेप्रती पुन्हा नेसवी झोळी ते. कक्षे झोळी घालून स्कंधी पुन्हा मीननाथ घेऊन लगबगुनी मार्गगमन करितासे नाथ तो. सुपंथ लक्षिता तातडीने एक कोस गेला त्वरे करून. तो मच्छिंद्रनाथा दीक्षा फिरून जात मागुता तातडी पुढे जातसे गोरक्षनाथ. मागुनी मच्छिंद्र लगबगा येत परी तो नाटोपे गोरक्षनाथ. मार्ग क्रमिता मच्छिंद्रा परी इतुक्या नेटे व्हावे. मार्ग मिळता नाटोपावे तरी लघुशंके लागी धावे. संगत संगमी मिळाल्या या परी शौचा सर्वांसी जावे लागत आहे सर्वानुभवे. संगत संगमी होऊनिया ठावे विसावयासी महाराजा ऐस्या परी आहे गमन. तेवी मच्छिंद्रा आले घडून परम तांतडी करिता गमन. परी तो न मिळे गोरक्ष ऐसे परी गोरक्षनंदन पुढे चालला सुपंथ पथाने. मार्ग काढिला दीड योजन जाणुनी खूण अंतरीची. तो अवचट देखिला तरु गोरक्ष पाहे दृष्टी परू. मनात म्हणे व्हावे स्थिरू येऊ द्यावे नाथासी. ऐसे येजुनी स्वचित्तात पाहते झाला उंबरतरू. तो त्या ठायी पोखरणी अद्भुत वामतीर्थ देखिले. मग झोळी काढिली कक्षेतून स्कंधीचा उतरविला नाथ मीन. मग अंबुपात्र करी कवळून पोखरणीत उतरला. सारुनी आपुले स्नान अंगी भस्म केले लेपन. उपरी आपुले नेम सारून घातले स्नान मीननाथा. तो मार्गाहुनी मच्छिंद्रनाथ अति तातडीने आले तेथ. स्नान करुनी यथास्थित नित्यक्रम सारिले. सकळ सारिले नित्यनेमा बैसले मार्गी विश्रामा. बैसल्या उपशब्द उगमा. पुन्हा दावी मच्छिंद्र म्हणे बारे गोरक्षनाथ कर्कशारण्य येतपर्यंत आपणा लागले भयान कवत.
पुढेही लागेल ऐसेची. एरव म्हणे जी गुरुराया याहुनी पुढे अधिक काय. मच्छिंद्र म्हणे काही भय काननी या आहे की. गोरक्ष म्हणे वागुत्तर की महाराजा असता जड प जड परडर होता जो तो डर थोर मागेच राहिला आहे जी. आता नाही डर कैचा. स्वस्थ असावे करा कायावाचा मागे राहिला भावसाचा जड डराचा महाराजा. तरी आता कृपा देही आपणांसी डर नाही. मग भय कैचे कानन प्रवाही जड असल्या अचाट. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आपणाजवळ जड आहे बहुत. हाटक वीट भस्म जोळीत श्रीराज्यातून आणिली म्हणूनी तू ते भय स्थित विचारितो काननांत. एरू म्हणे आश्वासत जडही नसे डर गेला. ऐसे म्हणता गोरक्षनाथ मच्छिंद्राचे काय चित्तांत. चित्ती म्हणे हाटक विटेते सांडली की कळेना. ऐसे जाणुनी सो चित्तात मच्छिंद्र तळमळी पहावयाते. परी गोरक्ष मच्छिंद्राचा धरुणी हात पर्वतावरी नेतसे. तो महापर्वत गर्भगिरी उभे चढताची लघुशंका करी. पर्वत माथा गोरक्ष मौनवरी मज समजेल म्हणूनी. मग दोन घटिका सोस्ती सेम सेविते ते विश्राम. उपरी अवयव अवयव परीक्षाला परीक्षालून मार्गक्रमू म्हणताती. ज्यांचे त्याने वस्त्रभूषण अंगी केले परिधान. आपुल्या झोळ्या घेऊन कक्षे अडकवूनी बांधिती. तो मच्छिंद्र आपुली घेऊनी झोळी विकासुनी पाहे नेत्रकमळी. तो कनक नसे पाषाण वळी झोळी माझे नांदतसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ धरणीवरी अंग टाकीत आहा आहा म्हणूनी आरंबळत कनक वीट गेली म्हणूनी. मच्छिंद्र बोले क्रोधे करुणी तुवा टाकिले रे माझे धन. तू ते ओझे काय दारुण झाले होते तयांचे. आहा आता काय करू कोठे पाहू हा भांगारू. परमयत्ने वेचुनी शरीरू हाटक आणिले होते म्या. तरी हा थोर मध्य अनर्थ कैसा योजिला श्री भगवंते. हातीचे सांडुनी गेले वित्त तरी देवशोभ जाणावा. ऐसे म्हणूनी दड दंडा धावत पुन्हा परतोनी मागे पाहत ठाई ठाई चांचपीत उकरीत महिसी. ऐसे करुणी अपार चेष्टा अंग टाकी मही प्रतिष्ठा. गडबडा लोळुनी स्पुंदे स्पष्टा. कर कमळे पिटितसे. पुन्हा पुन्हा मही उकरीत इकडे तिकडे पाषाण करीत भाळावरती ठेवूनी हस्त कर्म बुडाले म्हणतसे. ऐसे म्हणून आक्रोश करीत दीर्घ सोरे हंबरडा फोडीत जीवास सांडू सोडू म्हणत कैसे केले देवाने. पिशाच सम भ्रमण करीत म्हणे माझे येत आहे वित्त. दाहुनी उकरा महिते कोणीतरी येऊन या गोरक्षापासी शीघ्र येऊन. म्हणे तू माझे न देसी धन तू कोण कोणाचा येऊन पाळतीने मिरविसी. ऐसे अनाळ ओळखीने बोलत तेणे हृदयी दचकला गोरक्षनाथ. मग मच्छिंद्राचा धरुनी हात पर्वतावरी नेतसे. तो महानग पर्वत गर्भगिरी उभे चढले तयावरी. चढता लघुशंका करी पर्वतमाथा गोरक्ष सिद्धयोग मंत्र जपुनी. मंत्रधार कनकवर्णी सकळ पर्वत देदीप्यमानी शुद्ध हाटकी मिरविला. मग श्रीगुरूसी नमन करून म्हणे लागेल तितके घेईजे सोने. ते मच्छिंद्र पाहुनिया जाण म्हणे धन्य धन्य गोरक्षा. गोरक्ष म्हणे गुरुनाथा लागेल तितके घ्यावे कनका. एरू म्हणे तू परिसनिका लाभलासी पाडसा. मग हृदयी धरुणी गोरक्षनाथ म्हणे बा धन्य आहे सूत. सकळ सिद्धीचे माहेरयुक्त होऊनिया जगी मिरविसी. मग मी ऐसा परिस टाकून काय करू फार सुवर्ण. उत्तम निधान निधाना लागी सांडून वल्लीरसा का पाहवे. हत्तीचा टाकुनी राजहंस व्यर्थ कवळू फोलवायस. की कामधेनू असता गृहास तर्क तक्र मागे घरोघरी दैवे निधी लादल्या हाती. किमर्थ शोधावया किमया युक्ती चिंतामणीची असता वस्ती. चिंता करावी कासया ते. ते बाळका कैसे कळे पूर्ण. अर्थ लादला तुझ योगाने आता कासया व्हावे सुवर्ण. सकळ निधी अससी तू. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ उपरी गोरक्ष विचार करीत म्हणे महाराजा आजपर्यंत कनक झोळी वागविली तरी ते वागवया कारण कोणता होता मनी काम. तीच कामना दृश्यमान माते देवी दावी महाराजा. एरू म्हणे वत्सा एक मम हृदयची होती भूक. आपुले देशी मोडुनी हाटक बहुत बहु साधू ते पूजावे. तया हाटकांचे करुणी अन्न मेळवावे अपार संतजन. भंडारा करावा ऐसे मन मन कामने ते वेधले. इतुकाची अर्थ होता चित्ती म्हणून वागवले हाटका प्रती. यावरी बोले गोरक्ष जती तरी ही कामना फेडीन मी. मग पर्वती बैसवूनी मच्छिंद्रनाथा आपण पुन्हा उतरला खालता. उचलोनी नेले माथा पर्वता माझी गोरक्षके. मग गंधर्वास्त्र जपुनी ओटी स्वर्गा प्रेरिली भस्मचिमिटी. तेने करुणी महितळवटी चित्रसेन उतरला. श्रीनाथासी करुणी नमन उभा राहिला कर जोडून. म्हणे महाराजा आज्ञा कोण काय कार्य करावे मी. एरू म्हणे गंधर्वनाथा आणिक पाचारी गंधर्व येथे. त्यासी पाठवूनी महिवरते मेळा करा सर्वाही. नाना बैरागी संन्यासी जपी तपी संत योगीसी येथे आणूनी समा समाजेंसी अन्नदाने उत्साह करावा. सुरवर गंधर्व गणसहित देवदानव किन्नरांसहित मिळवूनी अपरिमित आनंद उत्साह करावा. ऐसे सांगताची चित्रसेनांते. मग चित्रसेन पाचारी गंधर्वाते एकशत गंधर्व महिवरते प्रकट झाले येऊनी. मग त्या गंधर्वासी चित्रसेने सांगुनी सर्व वर्तमान दाही दिशा प्रेरणा करून.
प्रज्ञावंत आणिले की जपी तपी योगशिळा गुप्त प्रकट आणिले सकळ. नवनाथादी ऋषिमंडळ येऊनिया पोचले. शुक्र दत्तात्रेय याज्ञवल्की वसिष्ठ वामदेव कपिल शेखी व्यास परा पाराशर नारद ऋषी वाल्मिक पाचारिले गंधर्वी. अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीभर स्वर्गाहुनी उतरले देव किन्नर गण गणगंधर्वादी वसुलोक अपार तपोलोक पातले. त्यातची अष्टवसूंसहित उपरिचर आला विमानवेक्त. तेने येताची मच्छिंद्रास वृत्तांत किलोतळेचा सांगितला की सोडूनी श्रीदेश अवनी सिंहलद्वीपा गेली मैनाकिनी. परी तुमच्या वियोगे करुणी क्षीण शरीर झालीसी. तरी असो कैसे ते भेटले तुम्हा ईश्वर सत्ते. परी योगक्षमे स्वशरीराते आहात की त्रिवर्ग. मच्छिंद्र म्हणे आहोजी ताता तव कृपेची दृष्टी असता सदा मिरवू सर्व क्षेमता पदोपदी अर्थाते. ऐसे वदता उभय जाण तो देवांसह उतरला पाकशासन. ब्रह्मा विष्णू रुद्रादी पूर्ण मही लागी उतरले श्रीनाथासी भेटुनी सकळ. मग ठाई ठाई सर्व मंडळ विराजुनी वार्ता सकळ ठाई ठाई करिताते. एरीकडे गोरक्षनाथे पाचारुणी मच्छिंद्रा मच्छिंद्राते म्हणे समुदाय अपरिमित मिळाला की महाराजा. तरी तुमची कनकवीट आणुनी देतो सुभट. तितक्यात अर्थ सारुनी सुभट बोळवावे समस्तांते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ काय करू ही कनकवीट तुझा एवढा शिष्यवर्गात असता चिंता नसे मज. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गदा गदा हसे गोरक्षसुत. म्हणे महाराजा प्रतापवंत सकळ तुम्ही प्रकटला. ऐसे बोलुनी वागोत्तरी माता ठेवी चरणावरी. म्हणे महाराजा स्वशरीरी स्वस्थ आपण असावे. अष्टसिद्धी अणिमा गरिमा प्राप्ती प्राकाम्या आणि महिमा वशित्व ईशित्व आठवी प्रतिमा सिद्धी लागी पाचारा. पाचारिल्या अष्टजनी येऊनी लागल्या गोरक्षचरणी. म्हणती आज्ञा करा स्वामी काम नेमसह अर्थाते. एरू म्हणे ओ प्रिय भामिनी तृप्त करावे मंडळी लागुनी. षड्रासन रुची करोनी संतुष्ट सर्व करावे. मग तेथ अवश्य म्हणोनिया सिद्धी वेचिता झाल्या आपुल्या बुद्धी. अन्न निर्मिले पर्वत मांदी षड्रसादी पक्वान्ने. ऐसा सिद्धी योजल्या कामा या परी सडा सम्मार्जन आराम. सप्तही सटव्या नेमुनी उत्तमा मही पवित्र करीतसे. तरी त्या सप्तही सटव्या कोण ऐका तयांची नामाभिधाने. आणि तयांते काय कामाने निरोपिले विधीने. तरी त्या उत्पत्तिस्थानी जन्मकाळा. जाऊनी लक्षावे यांनी बाळा. विविध अक्षरे लिहिली भाळा. वाचुनी पाहती सटव्या. जरी सप्त सटव्या मानवासी. शोभा न मिरवे असुर प्रदेशी. रान सटवी वनचरांसी. विलोकनी जातसे. वृषभ अश्व गावांचे पशु. घोड सटवी आहे त्यास. वास वास तस वासत सटवी खेचरांस. पक्षिकुळा मिरवितसे. अं अंबुदा सटवी जळचरांत. सुबुधा सटवी उधळी जात. ऐसिया कामी सटव्या सात. कमलोद्भवे लाविल्या. त्या सातही परिचारिका. सडा संमार्जन करीती निका. यापरी वाढणे आनंदिका. जळदेवता आराधिल्या कुमारी. धनदा नंदा विमला. लक्ष्मी विख्यात प्रबळ ज्ञान मंगळा. नववी समर्थ देवता बाळा. ह्या नवही <clears throat> वाढती सकळांते. गंधर्वे करावे पाचारणे. समाचार घेवा अष्टवसुने. चौकी द्यावी भैरवाने. अष्टदिशा अष्टान्नी. उपचरी उपरिचर वसुने. करपल्लवी सकळांसी दक्षिणा द्यावी. मच्छिंद्र करीती अवघी प्र प्रदक्षिणा भावार्थे. चित्रसेन गंधर्वपती तांबूल देतसे सर्वांप्रती. आणि तीर्थ जे गंगा भागीरथी तोय वाडी सर्वांते. यापरी अष्टोत्तरशत तीर्थे पाणी वाहते समर्थे. आणि उचलणे उच्चिष्ट पात्राते. ऐसी कामे करिताती. महानुभव जो उमापती आदी आदर करे सोपंक्ती. अप्सरा किन्नर गायन करीती. नारदादी येऊनिया. ऐसे नेम नेमुनिया कामा. सुकर्मा सर्वानंद हेलवा हेलावे. ऐसे होता आनंद स्थिती. परी गहिनी आठवला गोरक्ष चित्ती. मग येऊनी मच्छिंद्राप्रती बोलता झाला प्राज्ञिक. हे महाराजा गुरुनाथा प्राणीमात्र आले समर्था. परी कर्दम पुतळा गहिनीनाथा येथे आणावा वाटते. ऐसे मोहक ऐकुनी वचन म्हणे गंधर्वा पाठवून कोण कोणतीगे सहित मधु ब्राह्मण बाळासह आणावा. मग चित्रसेना सांगून वृत्तांत पत्र लिहिले मधु विप्रांते. सुलोचन गंधर्वाचे ओपून हस्ते कनकगिरीसी पाठवला. गंधर्व जाऊन कनकगिरीसी भेटुनी को कोणतीगे मधु विप्रासी. मग आनंदोत्सव वृत्तांतासी निवेदले सकळ तेथे. मग पत्र देऊनी त्या हाती वाचून पाहे विप्रमूर्ती. पाचारण ही मजकूर शक्ती ध्याना लागी संचरली. मग बाळासह सपरिवार येता झाला मधुविप्र. मुक्काम मुक्काम महिवर साधुनिया पोचला. सप्तवर्षी गहिनाता गहिनीनाथा आणुनी लोटीला पदावरुता. मच्छिंद्र अंकी घेऊनी त्याते प्रेमे चुंबन घेतलसे.
चुंबन घेतसे. अति स्नेहाने करुणी लालन म्हणे अवतारी करभंजन गैबी जन्मला गहिनी नाम सकळालागी दिठावी. ऐसिया स्नेहाचा परमअवसर पाहुनी बोलता झाला शंकर की आम्हालागी पुढे अवतार घेणे आहे मच्छिंद्रा. तरी त्या अवतरणी नेमस्ती मही मिरवे नामाप्रती. तरी त्या अनुग्रहाचे स्थिती गहिनीनाथ वदविला. तरी त्या विद्या अभ्यासून सकळ अधिकार करावा पूर्ण. मी अनुग्रह याचा घेईन पुढले ते अवतारी. ऐसे सांगता शिव त्यास. मग बोलवुनी गोरक्षास प्रत्यक्ष अनुग्रह गहिनीनाथास गोरक्षाने देवविला. सर्व देवतांचे साक्षीसहित मौळी ठेविला वरदहस्त ब्रह्मपरायण. गहिनीनाथ झाला सत्य परियेसा. अनुग्रह उत्साह मंडळी संगम एक मास उभवला आनंदद्रुम. मग कुबेरा पाचारुणी नेम सांगता झाला गोरक्ष म्हणे हा कनकगिरी जा घेऊन आम्हा देई अपार भूषण. सकळ मंडळी गौरवणे पाठवणे स्वस्थाना. मग तो कुबेर बोले वचन येथेची असो द्यावे धन. मी लागेल तैसे इच्छेसमान भूषणांते आणितो. मग अपार दिंडे वस्त्रे आणून महत्वासारखे दिदले वाटोन. द्रव्यादी देऊनी याचकजन तोषविले सकळ. सकळ तोषले पावोनी मान पावती आपुले स्वस्थान. परी मच्छिंद्र तेथे राहोन अभ्यासती गहिन ते. उपरी गंधर्व मच्छिंद्र पिता तो आपुले स्वस्थाना जाता. त्या सवे देऊनी मीननाथा सिंहल सिंहलद्वीपी पाठवला. उपरिचर वसूने मीननाथ केला किलोतळेच्या हस्तगत. मच्छिंद्राचा सकळ वृत्तांत निवेदला तियेसी. किलोतळेने ऐकुनी वृत्तांत नेत्री आणले अश्रुपात. म्हणे आता माते मच्छिंद्रनाथ कैसा भेटेल कळेना. उपरिचर बोले ओ शुभाननी चिंता न करी काही मनी. एक वेळा मच्छिंद्र मुनी निजदृष्टी पाहशील. ऐसे म्हणून उप उपरिचर गेला. एरीकडे किलोतळा हृदयी कवळूनी मीननाथ बाळा प्रेमे चुंबन घेतसे. म्हणे बाळा माझिया खंती होतसे की तुझप्रती. सोडून आलासी नाथ निगुती श्री मच्छिंद्र पितयांते. ऐसे बोलुनी मीननाथा ते वारंवार चुंबन घेत. एरीकडे गर्भाद्रिते गहिनी विद्या अभ्यासी. तये वेळेस कोण कोण तेथे राहिले होते एकनाथ. विचार करुणी उमाकांत गर्भादी ते राहिले. अदृश्य अस्त्र नंगी प्रेरुण स्वस्थाना गेला कुबेर निघून. तेणे नग तो कनकवर्ण झाकाळून पै गेला. परी गर्भादी पर्वतांत वस्तीत राहिला उमाकांत. तो अद्यापि आहे स्वस्थानात म्हातार देव म्हणती त्या. तयाचिया पश्चिम दिशेसी कानिपा राहिला शिष्य कटकेसी. वस्ती करुणी नाम या ग्रामासी मढी ऐसे ठेविले.
तयाचे दक्षिण पर्वती राहता झाला मच्छिंद्र जती. त्याहुनी पूर्वेसी महीपर्वती जालिंदर राहिला. आणि त्या पर्वता पैलदेसी नागनाथ राहिला वडवानळेसी. आणि रेवणसिद्ध जया महेसी विटेग्रामी राहिला. वामतीर्थ गर्भाद्रिपर्वती राहता झाला गोरक्ष जती. सेवेसी शिष्य ठेवूनी सप्ती विद्या सांगे गहिनीते. एक वर्षपर्यंत अभ्यासिला गहिनीनाथ. सकळ विद्येचे सो सामर्थ्य तया देही साठविले. परी कोणती गावी मधुब्राह्मण गेले होते गहिनीस ठेवून ते जालिंदरा समीप दिसे कारण वस्ती लागे विराजले. विराजले परी गहिनीनाथ अभ्यास ते झाला पात्र भरित. मग गोरक्ष बोळविणी त्या ते विप्रापाशी पाठविला. यावरी त्या वस्तीस वसते झाले बहुत दिवस. शके दहाशे वर्षास समाधी त्यांनी घेतल्या. घेतल्या परी यवन धर्म कबर व्यक्त झाले आश्रम. पुढे औरंगजेब ते पाहून पुसता झाला लोकांसी. ह्या कोणाच्या असती कबरी? ते म्हणती तव पूर्वजांच्या साचारी. मठीत कान्होबा पर्वती मच्छिंद्र आवडते स्थान याचे ते. त्याहुनी पूर्वेस जालिंदर विराजली त्याची कबर. त्याहुनी खालता वल्ली थोर गहिनीनाथ नांदतसे. मग तेणे ऐकून ऐसी मात पालटली त्या नावांते. जाणपीर जालिंदरा ते ठेविले असे राजाने. गहिनीनाथास गैबी पीर नाम ठेविले तेवी साचार. मही जदी बांधोनी पुजारी ठाई ठाई स्थापिले. मच्छिंद्र आणि कानिपांचे नामाभिधान बदलोनी साचे. माय मायबा कान्होबा बोलुनी साचे. यवन पुजारी स्थापिले. कल्याण कलबुर्गी बाबा चैतन्य राज बागशर नाम ठेविले त्याने. म्हणाल ऐसे यवन कारण ऐसे विपरीत त्या राये. परी समाधी पाहिल्या कबरी ऐशा म्हणून त्या ते पडला भास. की हे पीर असतील यवन कुळींचे म्हणून प्रविष्ट करावे. म्हणून ऐसे कृत्य घडले. या परी ऐकुनी श्रोता बोले की कबरयुक्त नाथ केले भले. काय म्हणून झाले ती तरी ते अंतर साक्ष नाथ. यवन राजे होतील महिते ते छळीतील हिंदू देवता म्हणून कबरी बांधल्या. परी हे असो आता कथन मध्ये कथा असती दैदिप्यमान. नाथांनी येजूने आपुलाले स्थान ठाई ठाई राहिले. गोरक्ष सटव्या ठेवूनी रक्षण निघता झाला तीर्थाकारण. त्या सटव्या तेथे अद्याप राहून रक्षिता ते स्थानांसी. या परी पुढे गोरक्षनाथ भेटेल जाऊनी भरतरीसी. ती कथा <clears throat> पुढे रसाळ भरित श्रोते श्रवणी स्वीकारा. नरहरिवंशी धुंडी कुमार कवी मालू असे संत किंकर कथा सांगेल भक्तिसार. भरतरीचे आख्यान स्वस्ती श्री भक्तिकथासार. संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुर. त्रि त्रयोविंशतिमध्याय गोडहा अध्याय तेविसावा. ओव्या एकशे अठ्ठ्याऐंशी. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय तेविसावा समाप्त झाला.